सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Poojachi Duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि जसं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की नवरात्र सोमवारी बसत आहे, तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला देवीसाठी सामान काय काय आणलं हे दाखवलं आणि आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला देवीसाठी कुठले कुठले अलंकार आणले ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर बघायचं आहे बघायचं आहे चला. तर सगळ्या सर्वप्रथम इथे ना देवीसाठी ही छान अशी मस्त लॉंग पोत आणलेली आहे या ठिकाणी, लांब आहे छान ही अशी, बघू शकता. याचं पेंडंट पेंडंट पण मस्त आहे आणि मध्ये मध्ये ही अशी मणी आहे. तर पहिली ही पोत आहे आणि त्यानंतर एक छोटी पोत देवीसाठी हवी होती, तर छोटी पोत पण इथे घेऊन आलेली आहे मी. त्या दुकानामध्ये गेली ना मी, मला असं वाटत होतं की देवीसाठी शृंगाराचं सामान कुठलं घेऊ आणि कुठलं नाही, असं झालं होतं मला. तर ही बघा किती छान मस्त अशी छोटीशी ही पोत आणली, मिनी पोत आहे ही, ही देवीसाठी आणली. आणि त्यानंतर ही एक लांबवाली आणली. ही अशी अशी जी आपण दागिने देवीला घालतो ना, तर त्याने तिचं रूप एकदम खुलून येतं. जसं आपण आपल्यासाठी कसं म्हणतो नाजूक पाहिजे, पण नाही, खरा जर शृंगार उठून निघतो तर ते हे असेच दागिने असतात. तर इथे मस्त ही अशी जाड मण्यावाली आणली ही. मला गहू पोत पण आणायची होती, पण त्या दुकानामध्ये ती मला दिसली नाही. आणि देवीसाठी लक्ष्मी हार आणला मी या ठिकाणी. त्याची घळण बघा किती सुंदर आहे, लक्ष्मी हार. प्रत्येक त्याच्या ह्या एका एका हे जे गोल गोल आहेत ना, याच्यावरती मस्तपैकी लक्ष्मी मातेचे असे हे आहे, त्याच्यावरती लक्ष्मी मातेची छोटीशी अशी सुरेख मस्त नक्षीकाम केलेली याच्यावरती प्रतिमा आहे. बघू शकता किती सुंदर वाटेल. आणि अख्खा शृंगार देवीचा झाल्यानंतर आणि ही दागिने जेव्हा आपण घालू ना देवीला, आ हा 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 हा, बघा ओरिजिनल सोन्याला म्हणतं मागं राहा, तर <laughs> अशी या ठिकाणी मी मस्तपैकी हा लक्ष्मी हार आणलेला आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी मोहनमाळ आणलेली आहे देवीला, मोहनमाळ पण आहे.
ही बघा, ही मोहनमाळा नाही आहे, याला काय म्हणतात, हाही लक्ष्मी हारच असेल बहुतेक. हा लांबीमध्ये जरा जास्त आहे जो मी आधी दाखवला ना, तर मी म्हटलं ठीक आहे हा पण घेऊन घेऊ. ही असे दोन आणलेत मी, म्हटलं एक आपल्याला होईल लक्ष्मीपूजनला आणि एक देवीसाठी, तर ही असे दोन आणले. मस्त माळा आहेत ह्या बघा, छान वाटत आहेत ना. अशा ह्या दोन आणल्यात. आणि त्यानंतर मोहनमाळ आणली आहे. ही बघा मोहनमाळ, मस्त बारीक असे याचे मणी आहेत आणि सुरेख अशी घडण आहे. ही बघा किती छान वाटत आहे. तर अशी ही मोहनमाळ आणलेली आहे. आणि त्यानंतर मला ना तुशी फार आवडते, तर देवीसाठी पण मी या ठिकाणी मस्त अशी तुशी आणलेली आहे. तर ही बघा तुम्ही, ही बघू शकता तुशी किती छान आहे. मस्त याच्यामध्ये ना गोल्डन आणि ब्लॅकचे हे जे कलर कॉम्बिनेशन आहे आणि मध्ये हा जो मणी आहे याने एकदम असं रूप खुलून दिसणार आहे गळ्याच्या भोवती देवीच्या. तर अशी ही ठुशी आणली. याच्यामध्ये पांढऱ्या कलरची पण होती, पण पांढरा कलो कलर मला नको होता, तर त्यामुळे मी हाच आणला, ब्लॅक आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन. त्यानंतर ही चपळाकंठी आणली इथे, ही देवीला चपळाकंठी आणली. तीन पदरी आहे ही, पाच पदरी पण होती पण ती जरा जास्तच मोठी होती, त्या कारणाने मला ही हीच आवडली आणि मी हीच आणली. काहीतरी अडकलं बहुतेक करून त्याच्यामध्ये. हं. तर अशी ही तीन पदरी मस्त चपळाकंठी आहे, बघू शकता किती छान दिसत आहे चपळाकंठी. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की हा जो देवीचा दागिन्यांचा जो ब्लॉग आहे तो खास होणार आहे. तर असंच या ठिकाणी मस्त ही माळ आणली मी मोत्यांची. सध्या पैठण्यांवरती ट्रेंडिंगमध्ये आहेत ह्या मोत्याच्या माळी हे. तर असं हे आणलं, सिंगल आहे, याच्यावरती कानातलं वगैरे काही नाही आहे. तर अशी ही या ठिकाणी मस्तपैकी माळ आहे याची मोत्याची. दिसायला पण किती सुंदर वाटत आहे ना. खाली मस्त त्याच्या मोती आहेत आणि त्याच्यामध्ये मस्त कलर भरलेले आहेत बघा, किती सुंदर असे वाटत आहे.
तर अशी ही मोत्यांची मस्त माळ आणली आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर मला देवीसाठी नेकलेस आणायचा होता, तर मग मी म्हटलं नेकलेस आपल्याला घ्यायचाच आहे. तर तिथे नेकलेस एकदम असे भरीव नव्हते. हा एकमेव असा नेकलेस होता की तो मला जरा जास्त असा भरीव वाटला, त्यामुळे मस्त देवीसाठी हा असा नेकलेस आणला. एकदम भरीव त्याची अशी घडण आहे. हे बघ, मस्त भरीव असा नेकलेस आहे, छान दिसतोय. <laughs> लुक वाईज एकदम जबरदस्त दिसतोय हा. घातल्यानंतर आता दाखवेलच मी तुम्हाला. आणि त्याच्यावरचेच हे इथे इयरिंग्स आहेत ह्या नेकलेसवरची, तर हे तुम्ही बघू शकता. इयरिंग्स पण छान आहे. हा नेकलेस आणि हे इयरिंग्स असा हा सेट आहे पूर्ण नेकलेसचा. अशा गोष्टी ना दाखवण्यापेक्षा घातल्यावर छान दिसतात, उठून दिसतात, त्यांना आणखी रूप येतं. तर हे जे दागिने असतात हे असेच असतात की जेव्हा आपण बघतो तर त्यापेक्षा जेव्हा आपण ते परिधान करतो तर तेव्हा ते सुंदर दिसतात. आणि जो नेकलेस दाखवला मी तुम्हाला त्यावरच ही मस्त अशी बिंदी आहे आणि ही बिंदी बघू शकता तुम्ही, नाजूक अशी मस्त बिंदी देवीसाठी या ठिकाणी मी आणलेली आहे. बघू शकता किती सुंदर आहे, छोटी ही लावणार आहे मी देवीसाठी. आणि आपल्या महाराष्ट्रीयन जो आपला शृंगार आहे, जो आपला महाराष्ट्रामधला शृंगार, आपण शृंगाराचं जे सामान टुशी, हे जे आपले पारंपरिक दागिने आहेत, तर त्या पारंपरिक दागिन्यामधला एक दागिना म्हणजे आपल्या सगळ्यांची आवडती नथनी. नथनीशिवाय देवीचा शृंगार हा पूर्ण होणारच नाही. तर अशी मस्तपैकी सुबक एकदम डिझाईनची अशी इथे नथनी आणली सिम्पलच, कारण त्याच्यामध्ये डिझायनर पण होत्या पण मला ते आवडल्या नव्हत्या. आणि म्हटलं ही मोत्याची माळ आणि ही नथनी छानपैकी आपला मराठमोळा मस्त असा साज होईल, त्याच्यामुळं ही अशी साजेसी याला मस्तपैकी नथनी घेऊन आलेली आहे आणि ते त्याच्यावरती सुंदर दिसेल. आणि आपली खरी ओळख जी महाराष्ट्रातली आहे दागिन्यांच्या बाबतीत ही नथ, तर ही अशी मोत्यांचीच छान वाटते. तिला मस्त मध्ये असा अंडा आकाराचा इथे गुलाबी कलरचा मस्त डायमंड आहे याच्यामध्ये आणि खाली हे जे तुरे आहेत ना याच्यामध्ये पण लाल आणि हिरव्या कलरचे मस्त ही तुरे आहेत असे. तर अशी ही नथणी आणली देवीसाठी. आणि त्यानंतर देवीसाठी ना आणखी एक हा जोडवी शृंगारामधलं हे पण सगळ्यात महत्त्वाचा दागिना आहे. तर ही अशी जोडवी आणली छानपैकी मस्त. ही जोडवी आहे भरीव अशी आणली. आमच्या देवीचे पाय, ती बैठी देवी असल्यामुळे पाय पायामध्ये आपण घालू शकत नाही, पण देवीच्या पायाच्या जवळ आपण ठेवूया. आणि त्यानंतर हा मला आवडला होता तिथे, तर त्यासाठी देवीसाठी अजून हा मस्तपैकी एक असा नेकलेस आणला, दिसायला पण सुंदर आहे. आणि नवरात्र झाल्यानंतर <laughs> हा नेकलेस मीच घेणार आहे. मला आवडला, पण मी म्हटलं आता योगायोग इतका छान आहे की आधी आपण आपल्या तुळजा भवानीला मस्त अर्पण करूया हा, आणि मग तिच्या अंगावरचा देवीच्या मी हा परिधान करणार आहे. तर असा हा मस्त असा नेकलेस आहे, तर तुम्ही बघू शकता किती छान असा आहे. तर असा हा भरीव एकदम असा हा नेकलेस आहे मस्त. याचं पेंडंट बघा किती सुंदर आहे, याची घळणच खूप छान वाटत आहे, त्याच्यामुळे हा नेकलेस आणला. आणि याच्यावरचे कानातले पण आहेत, कानातले कुठे गेले त्याच्यावरचे, हां कानातले पण नाजूक आहेत एकदम मस्त साजेसे असे. ही बघा याची कानातली, ही याची कानातली आणि हा असा नेकलेस, असं मस्त कॉम्बिनेशन आहे हे या नेकलेसचं. तर हा पण आपल्या देवीसाठी घेतला मस्त आपण. आणि त्यानंतर <clears throat> हे सगळं घेतल्यानंतर मी जरा माझ्या पण शॉपिंगसाठी वळली आणि तिथे मला मस्त अशी क्लचर सापडली होती. तर या ठिकाणी स्वतःसाठी मी काही क्लचर आणली, ती क्लचर पण तुम्हाला दाखवून देते. हे अशी सिम्पलशी मस्त फ्लॉवर प्रिंटमधली, प्रिंट नाही म्हणता येणार, फ्लॉवर पॅटर्नमधलं हे क्लचर आहे. याचे कलर इतके सुंदर आहेत ना. आणि देवीला गंगावन तर आपल्याकडे आहेच, आणि त्या गंगावनाला आणखी एकदम मस्त आकर्षक बनवण्यासाठी इथे छानपैकी असे टुनटून असे गुलाबाचे फुलं हे घेतलेले आहेत. प्लॅस्टिकचे आहेत ही आणि you pin आहे याला. आणि मस्त या ठिकाणी अशी गुलाबाची फुलं आणलीत देवीच्या वेणीमध्ये घालायला. तर असं लाईट गेली <laughs> तर अशा प्रकारे मस्त हा देवीसाठी साज आणलेला आहे आणि हे माझ्यासाठी आणलेलं आहे असं छानपैकी. आहा <laughs> तर हे काय किती ॲडव्हान्स झालो ना आपण की ओरिजिनल गुलाबाच्या ऐवजी प्लास्टिकचा गुलाब आपण वापरतो, पण तोही किती सुरेख दिसतो.
तर टेक्नॉलॉजी काही काही बाबतीमध्ये खरंच आपण पुढे गेलेलो आहे, पण काही काही बाबतीमध्ये त्याचा ऱ्हास पण आहे आणि काही काही बाबतीमध्ये त्याचा फायदा पण आहे. पण हे असं बघितलं की असं वाटतं की नाही नाही चांगलं आहे, आधुनिकीकरण चांगलं आहे. <laughs> तर हे की माझ्यासाठी थोडीशी चिल्लर अशी केली होती खरेदी. तर इथे मस्तपैकी असे फ्लॉवर पॅटर्नमध्ये मस्त क्लचर आणले आहेत, कारण हे मला मिनी क्लचर कारण हे फार आवडले होते मला. तर कलर बघा किती सुंदर आहेत. तर अशी ही ही क्लचरची माझ्यासाठी मी खरेदी केली. तर हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्की <clears throat> कॉमेंट्सच्याद्वारे मला कळवा. आणि हो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर पुन्हा अशा मस्तपैकी व्हिडिओमध्ये भेटेलच. आणि नवरात्रासाठी फक्त आता आपले दोन दिवस बाकी राहिलेले आहेत, तर आणखी जोमात जरा मस्त तयारी करूया आपण. तर तोपर्यंत धन्यवाद.